नमस्कार मंडळी, आज आपण भरलं दोडक्याची भाजी बनवणार आहोत. खूपच टेस्टी लागते आणि हे आपण चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर तर एकदमच भारी लागते. तर यासाठी आपल्याला सर्वात पहिले लागणार आहे मोठे असे आपल्याला चेक करून घ्यायचे दोडके, असे थोडे मोठे पाहिजे कारण का आपल्याला भरलं दोडकं करायचं आहे. तर असं साईजने आपल्याला मोठं बघायचं आहे. असे मी दोन घेतलेले आहेत दोडके आणि मग हे आपल्याला वरचं हे सगळं साल आहे ना ती आपल्याला पूर्ण काढून टाकायची आहे. पहिलं साईडून हे कट करून घेऊया आणि मग आपण हे पूर्ण ह्याची जे वरचं हे सालपाट आहे ना ते सगळं काढून टाकूया. हे असं पिलर वगैरे असेल तर त्याने तुम्ही काढू शकता किंवा सुरीने पण काढू शकता. एकदम आपल्याला क्लीन करायचं आहे हे. जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये नाही होत असेल तर मधून मधून दोन भाग करून मग असे तुम्ही क्लीन करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे दोडके क्लीन करायचे आहेत. तुम्ही पाहू शकता जरा छोटे केले तर फटाफट फटाफट होतात, मोठे एकदम पटकन होत नाही. आता ह्याला मध्ये आपल्याला चिरायचं आहे, म्हणजे कसं मध्ये दोन भाग केले की आपल्याला ते एवढे मोठे पटपण आपण नाही ठेवू शकत, तर मध्ये हे आपण दोन भाग करूया. जे मोठे मोठे असतील त्याचेच मध्ये दोन पार्ट करायचे आहेत, बाकी तसेच सगळे ठेवायचे आहेत. आता हे सगळं कट केल्यानंतर एकदा आपण वॉश करून घेऊया, कारण का त्याच्यावर जो कचरा वगैरे असतो तो निघून जाईल. आणि वॉश केल्यानंतर हे आपल्याला आता मध्ये असं चिरा द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे भरलं करायचं आहे ना, याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. तर आपल्याला हे मध्ये थोडंसं असं कट करायचं आहे, दोन पार्ट नाही करायचे, असं हळूवारपणे आपल्याला मध्ये कट द्यायचा आहे. आणि मग ह्याच्यामध्ये आपण सगळे मसाले भरणार आहोत. मसाल्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे दोन मीडियम साईजचे मी कांदे घेतलेले, चॉपरमध्ये एकदम बारीक चॉप करून घेतलेले आहेत. त्याचसोबत याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट पाऊण वाटी म्हणजे 3/4 कप असा घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर काही मसाले घेतलेले आहे, लाल तिखट, धणा पावडर, हळद पावडर, तीळ घेतलेला आहे आणि कलौंजी थोडीशी घेतलेली आहे, जिरा पावडर आणि थोडंसं गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. याच्यामध्ये तेल घ्यायचं आपल्याला 3 ते 4 टेबलस्पून, एकदम पटकन टाकू नका, थोडं टाका. आणि मग हे सगळं जिन्नस आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं एकदम हाताने असं. पहिलं मिरची टाकू नका, कोथिंबीर टाकून करा आणि नंतर मग याच्यामध्ये मिरची टाकूया, कारण मग हाताला ते जळजळ होईल. मग आधी मिरची टाकू नका, नंतर मग लास्टला टाका. आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर मग आता आपण हे सगळं मसाला ह्याच्यामध्ये भरायला घेणार आहोत, स्टफिंग करायला घेऊया. तर हे सगळं आता रेडी झालेलं आहे आपलं. आता हे एक एक अशी स्टफिंग आपण रेडी करणार आहोत, असं भरायचं आहे. काळजी घ्या, हे दोन पार्ट नाही व्हायला पाहिजे, एकदम सावकाशपणे आपल्याला भरायचं आहे. खाली थोडंसं हात असा ठेवून, जेणेकरून ते पटकन दोन तुकडे नको व्हायला. आता अशा प्रकारे आपल्याला सगळे मसाले भरून घ्यायचे आहेत. आता हे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सगळे भरलेले आहेत. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. 2 टेबलस्पून ऑइल टाकूया, त्याचसोबत काही कढीपत्त्याची पानं टाकूया आणि थोडंसं राई टाकणार आहोत. थोडंसं पॅनला असं तेल टाकल्यानंतर हलवून घेऊया चारी साईडला, जेणेकरून ते तेल पसरलं जाईल. आणि कढीपत्ता राई टाकून मग ह्याच्यावरती आपण थोडा राई कढीपत्ता तडतडल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे स्टफिंग केलं आहे दोडका ते ठेवूया. सगळे एकदमच ठेवायचे नाहीत आपल्याला, थोडे थोडे ठेवायचे आहेत, एकदम चिटकून पण ठेवू नका. नंतर आपल्याला हे चिटकून ठेवायचे आहेत. आता हे तुम्ही पाहू शकता, हे मसाला साईडून बाहेर आल्यामुळे ते मसाला असं हे झालेलं आहे. आता हे आपण टर्न करूया. एका साईडून शिजलेलं आहे, दुसऱ्या साईडून आपल्याला टर्न करायचं आहे. आता हे एकमेकांना आपल्याला असं चिटकवायचं आहे, जेणेकरून ते स्प्रेड होऊ नये, म्हणजे पसरू नये. तर आता हे एकदम चिटकून ठेवायचं आपल्याला. मग ते एकमेकांना चिटकले तर ते ज्या साईजमध्ये आहेत त्या साईजमध्ये राहतील. आता हे 5 मिनटासाठी तरी आपल्याला वाफेवरती ठेवायचे आहेत. 5-5 मिनिटांनी आपल्याला हे वाफेवरतून मग आपल्याला काढायचं आहे. थोडंसं ऑइल स्प्रेड करून, नाहीतर मग थोडंसं पाणी असं शिंपडायचं आहे, मग ते वाफेवर ठेवायचं आहे आपल्याला. आता हे 5 मिनिटानंतर आपण हे टर्न करूया. अशा दोन्ही साईडून आपल्याला टर्न करून हे रेडी करायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपल्या दोन्ही साईडून शिजून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर स्प्रेड करूया. अशा प्रकारे आपला भरलं दोडका रेडी झालेला आहे सर्व करण्यासाठी. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि भाकरी किंवा चपातीबरोबर खूपच आवर्जून खा. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी Deep's Home Kitchenला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.